नमस्कार मंडळी, चला तर आषाढ स्पेशल आज आपण बनवणार आहोत नगरी पद्धतीने एकदम मस्त अशा बाजरीच्या पिठाच्या कापण्या. तर करायला अगदी सोप्या आहेत, एकदम मस्त होतात, अजिबात कडक होत नाही, खूप चविष्ट बनतात. या पद्धतीने बाजरीच्या कापण्या पारंपरिक पद्धतीने कशा बनवायच्या हे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या पद्धतीच्या कापण्या नक्की बनवून बघा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच कापण्या बनवायला सुरुवात करूयात. आषाढ महिना म्हटलं की तळणीचे पदार्थ घरोघरी होतच असतात. जसं की त्यातला एक खास पदार्थ म्हणजेच कापण्या. एकदम पारंपरिक आणि गावाकडे बनवला जातो, जसं नगरी पद्धतीने किंवा आमच्याकडे अशा बनवल्या जात्या त्या पद्धतीने तुमच्यासोबत आज मी ह्या शेअर केलेल्या आहेत. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे एक पातेलं घेतलेला आहे. आता इथे गूळ आपण अगोदर गुळवणी तयार करून घेणार आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत त्या कापण्या, नक्की बनवून बघा. तर इथे मी 1.5 वाटी चिरून बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, एका पातेल्यामध्ये टाकून घेतला. आता आपण पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. तर 1.5 वाटी जर गूळ असेल तर इथे 1 वाटी आपला फुल भरून पाणी टाकायचं आहे. तर 1 वाटी फुल भरून मी इथे पाणी टाकलेलं आहे. चला तर मग आता पातेलं आपण गॅसवर ठेवून घेऊयात आणि हे गुळवणी आपण तयार करून घेणार आहोत. तर फक्त गूळ वितळायचा आहे, पाणीसुद्धा गरम होईल तोपर्यंत आणि कोमट झाल्यावर आपण ते पाणी वापरणार आहोत. चला तर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे 2 वाट्या बाजरीचं पीठ मोजून घेतलेलं आहे. ह्याच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. 2 वाट्या इथे बाजरीचं पीठ तर 1 वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 3 चमचे इथे मी जे पोहे खायचा चमचा असतो नाश्त्याचा त्याने 3 चमचे भरून इथे मी हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घेतलेलं आहे. आता हे 3 पीठं एकत्र करून घ्यायचे आहे. तर बाजरीच्या पिठाच्या कापण्या खूप मस्त लागतात, एकदम पारंपरिक पद्धतीने आणि गावाकडच्या पद्धतीने बनवल्या जातात. चला तर आता आपला गूळसुद्धा पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण हे गुळवणी जे आहे ते थंड करून घेऊया. तोपर्यंत एक वाटण तयार करणार आहोत, एक मसाला तयार करणार आहोत. तर अर्धा चमचा इथे बडीशेप, अर्धा चमचा इथे जायफळ आणि थोड्याशा विलायची सोलून घेतलेल्या आहे. त्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि मिक्सरमध्ये बारीक पूड तयार करून घेतलेली आहे. न चाळताच ही पूड मी अशी टाकून घेतलेली आहे, बघू शकता. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे गोडाचा पदार्थ कोणताही असला की त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, त्यामुळे त्या पदार्थाची चव ही दुप्पट होते. चला तर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि गुळवणी जे आहे ते आपण थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. जास्त गरम वापरायचं नाही तर आपण बोट बुडू शकतो इथपर्यंत आपलं हे गरम असावं, म्हणजेच कोमट घ्यायचं आहे. चला तर आता इथे मी चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि लगेच आपण हे पीठ जे आहे ते छान असं मळून घेणार आहोत. तर पारंपरिक पद्धतीच्या या कापण्या अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. जर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या बनवत असाल तर एकदा ह्या बाजरीच्या नगरी पद्धतीने अशा पद्धतीच्या कापण्या नक्की बनवून बघा आणि आमच्या गावी अशाच बनवल्या जातात, त्यासुद्धा खूप चविष्ट बनतात. चला तर कोमट ही गुळवणी झालेला आहे. थोडं थोडं घालून आपण पीठ छान असं मळून घेणार आहोत. तर अगदी चविष्ट चविष्ट बनतात. कापण्या एकतर खुसखुशीतसुद्धा राहत नाही शंकरपाळ्यासारख्या आणि एकदम वातडसुद्धा नसतात, मीडियम असतात, म्हणजे थोड्याशा कुरकुरीत किंवा अशा कडकमधून थोड्याशा नरममधून अशा असतात. अजिबात खुसखुशीत हे शंकरपाळ्यांसारख्या कापण्या राहत नसतात, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीच्या बनवून बघा. तर यामध्ये तुपाचं मोहन किंवा तेलाचं मोहन घालायची अजिबात गरज पडत नाही, नाहीतर त्या कापण्या ज्या आहे एकदम अशा खुसखुशीत होतील किंवा मग शंकरपाळ्यासारख्या होतील, तशा कापण्या राहत नसतात. तर थोड्याशा कडकडीत किंवा अशा कुडकुडीत म्हणतो ना आपण, त्या पद्धतीच्या असतात. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घेणार आहोत. एकदम मऊ होईपर्यंत आपलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम चविष्ट ह्या कापण्या बनतात. तर सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता आणि महिनाभर सुद्धा ह्या एकदम मस्त मस्त राहतात. चला तर मग पीठ इथे छान असं मळून घ्यायचं आहे. एकखटी गुळवणी टाकून घ्यायचं नाही, थोडं थोडं जेवढं लागेल तेवढंच टाकून मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे पीठ छान मळून झालेलं आहे आणि अगदी एक घोटाचं आपलं इथे गुळवणी उरलेलं आहे, कारण गूळसुद्धा वितळतो आणि गुळाचं देखील पाणी तयार होतं, त्यामुळे थोडंसं पाणी इथे म्हणजे गुळवणी आपलं उरलेलं आहे. तर इथे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे हाताने. बघू शकता एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे आणि थोडंसं गुळवणी उरलेलं आहे. जर गुळवणी जास्त उरलं असेल तर तुम्ही यामध्ये जे गुलगुले असतात ना ते सुद्धा बनवू शकतात. आता मी ह्या गुळवण्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकणार आहे आणि 2-3 गुलगुले होतील तेवढे मी करणार आहे, अजिबात वाया घालायचं नाही. चला तर मस्त इथे पीठ एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. आपण याला एक 5-6 मिनटं असं झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर आपण याला कापण्या बनवायला घेणार आहोत. तर एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे, बघू शकता. जास्त घट्ट पीठ मळायचं नाही, नाहीतर मग कापण्या कडक होऊ शकतात आणि पातळसुद्धा मळायचं नाही. एकदम मीडियम असतं, एकदम मऊ झालं पाहिजे, इथपर्यंत आपलं हे पीठ मळून घ्यायचं. आता जे गुळवणी उरलेलं होतं ना त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं आणि 2-3 पकोडे किंवा 2-3 गुलगुले होतील तर वाया अजिबात घालायचं नाही. तुम्ही यामध्ये विलायची पावडर आणि जायफळ घातलं तरीसुद्धा भजी एकदम चविष्ट बनतील. चला तर मग ती भजीसुद्धा मी 2-3 अशी भजी होतील ती मी नंतर करणार आहे. चला तर आता कापण्या आपण बनवायला सुरुवात करूयात. या पद्धतीच्या पारंपरिक पद्धतीने ह्या कापण्या नक्की बनवून बघा, खूप चविष्ट अशा बनलेल्या आहेत या कापण्या. चला तर हे पीठ साईडला ठेवूयात आणि लगेच कापण्या बनवायला घेऊयात. तर इथे मी खसखस घेतलेली आहे, बघू शकता. खसखस लावल्यामुळे आपल्या कापण्या एकदम चविष्ट बनतात. आता हे पीठ घ्यायचं, एक चपातीच्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे आणि आपल्याला याला लाटून घ्यायचा आहे. याला लाटताना पीठ लावायचं नाही किंवा तुम्ही थोडंसं तेल लावू शकता चिटकत जर असेल, परंतु इथे पीठ लावायचं नाही, नाहीतर मग सगळ्या तेलामध्ये तळताना पीठ होऊ शकतं आणि तेल जर उरलं तर ते तेलसुद्धा वेगळ्या रंगाचं किंवा असं लालसर तयार होऊ शकतं. चला तर हे चिटकलं तरच याला आपण थोडंसं तेल लावायचं आहे. अजिबात याला पीठ वगैरे लावायचं नाही. अलगद हाताने मला लाटून घेतलेलं आहे. जास्त पातळ लाटू नका, नाहीतर कापण्या ज्या आहेत त्या कडक होऊ शकतात. तर बघू शकता, तुम्हाला लाटल्यावर दाखवते कितपर्यंत आपला ठेवायचं. जास्त पातळ किंवा जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही. तर इथे मी लाटून घेतलेली आहे, बघू शकता, जास्त पातळ किंवा जाडसुद्धा नाही. आता यावरती आपण टाकणार आहोत खसखस आणि थोडीशी खसखस टाकायची आणि मस्त याला वरच्या साईडने आपण लाटून घेणार आहोत थोडंसं, म्हणजे खसखस आतमध्ये पिठामध्ये चेपून बसेल. तर खसखशीमुळे खूप चविष्ट ह्या कापण्या बनतात. तर नगरी पद्धतीच्या या कापण्या नक्की बनवून बघा, खूप आवडतील तुम्हाला, खूप मस्त तयार होतात. आता इथे मी एक सुरी किंवा चाकू घेतलेला आहे, याने आपण अलगद हाताने अशा कट करून घ्यायच्या आहेत. जेवढ्या आकाराच्या तुम्हाला बनवायच्या त्यानुसार तुम्ही ते कट करू शकता. छोट्या किंवा मोठ्या साईजच्या बनवायच्या असतील त्यानुसार इथे तुम्ही ह्या बनवायच्या आहेत. चला तर अगोदर उभ्या लाईन मारून घेतल्या, त्यानंतर अशा तिरप्या लाईन मारायच्या आहेत, म्हणजे कापणीचा आकार किंवा डायमंड शेपमध्ये ह्या कट होतात. तर बघू शकता सहज अशा कट होत आहेत. तर अगदी मस्त आकारामध्ये ह्या कट झालेल्या आहेत. चला तर सगळ्या कापण्या आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत आणि लाटून देखील घेणार आहोत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. बघू शकता मस्त एकदम झटपट ह्या लाटून झाल्या, कट करून झाल्या आणि एक एक काढूनसुद्धा घ्यायची आहे. तर आकार बघू शकता काय मस्त आलेला आहे. तर बाजरीच्या पिठाच्या ह्या कापण्या खूप मस्त लागतात. शक्यतो बाजरीच्या पिठाच्याच बनवल्या जातात. त्यामध्ये थोडंसं गव्हाचं आणि बेसन पीठ घातलं जातं. गव्हाचं पीठसुद्धा थोडंसं घालायचं असतं. नुसत्या गव्हाच्या पिठाच्या खूप कडक होतात. चला तर मग सगळ्या कापण्या आपण याच पद्धतीने आता काढून घेऊयात. तर अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि जास्त सामानाचीसुद्धा गरज पडत नाही. घरातल्या घरगुती साहित्यामध्ये ह्या कापण्या बनवून तयार होतात. चला तर सगळ्या कापण्या आता मी सुट्ट्या करून घेणार आहे आणि एका पातेल्यामध्ये किंवा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर सगळ्या बनवून झाल्या की तुम्हाला ह्या तळून देखील दाखवणार आहे. तर अजिबात ह्या कडक होत नाही किंवा जास्त खुसखुशीतसुद्धा होत नाहीत. अशा कुडकुडीत म्हणतो ना आपण, त्या पद्धतीच्या ह्या कापण्या तयार होतात. आता मी एकदा लाटून काढून घेतलेल्या आहेत कट करून. आता दुसऱ्या आपण याच पद्धतीने कट करून आणि लाटून घेणार आहोत. बघू शकता अगदी सहज अशा लाटल्या जातात. तर तुम्ही याला थोडंसं चिटकत असेल तर तेल देखील लावू शकता. सगळ्या मी या पद्धतीने करून घेतलेल्या आहे आणि थोडंसं पीठसुद्धा ठेवलेलं आहे, कारण जेवढं झालं तेवढं मी अगोदर इथे तळून घेणार आहे. तर आता मी गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मीडियम गॅस करायचा आणि सगळ्या आपण ह्या कापण्या तळून घेणार आहोत. मीडियम गॅसवरच कापण्या तळून घ्यायच्या आहे. फुल गॅसवर तळल्या तर आतमध्ये कच्च्या राहतील आणि वरूनच लाल होतील. त्यामुळे medium gas to full gas करायचा आहे. तर मीडियम गॅसवर अगोदर सुरुवातीला तळून घ्यायच्या दोन्ही साईडने आणि नंतर मग फुल गॅस करून छान रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे एक मीडियम गॅस केलेला आहे आणि आपण ह्या छान अशा तळून घेणार आहोत. तर बघू शकता अजिबात चिटकलेल्या नाही खाली आणि लगेच सहज अशा पलटल्या जात आहेत.
चला तर मीडियम गॅसवरती आपण ह्या कापण्या तळून घेणार आहोत. बघू शकता मस्त काही कापण्या ज्या आहेत त्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. जास्त पातळ जर केल्या तर कडक होऊ शकतात, त्यामुळे मीडियमच आपला ही चपाती किंवा पोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. चला तर आपण छान अशा तळून घेणार आहोत. दोन्ही साईडने अशा तांबूस रंगावरती तळायच्या आहेत आणि रंगसुद्धा छान येतो या कापण्यांना. बाजरीचं पीठ असल्यामुळे कापण्यांचा रंग खूप मस्त राहतो. तर बघू शकता मस्त अशा तळत आलेल्या आहे, बऱ्यापैकी तळलेल्या आहेत. आता मोठ्या झाऱ्याने मी यांना छान असं तळून घेणार आहे. आता बऱ्यापैकी तळल्यावरती आपण इथे गॅस फुल करायचा आहे. तर इथे गॅस आता फुल करून घेतला आणि रंग येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर आता इथे तळून झालेले आहेत, मी यांना लगेच काढून घेणार आहे. जास्त लालसर केल्या तर त्यानंतर त्याची कुकिंग प्रोसेस जी असते ना ती चालू असते किंवा आपण काढून घेतल्यावर सुद्धा त्यात थोड्याशा तळल्या जातात त्या तेलावरतीच. चला तर मग आता अशा काढून घ्यायच्या, अजून थोड्याशा डार्क होऊ शकतात त्या. तर चला सगळ्या आपण कापण्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीच्या कापण्या नक्की बनवून बघा, खूप मस्त तयार होतात, अजिबात तेलकट होत नाही आणि ह्या महिनाभर मस्त अशा कुडकुडीत राहतात, अजिबात नरम पडत नाही किंवा खुसखुशीतसुद्धा होत नाही, एकदम अशा कुडकुडीत मस्त राहतात. चला तर इथे कापण्या काढून घेतल्या आणि सगळ्या कापण्या मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर बघू शकता कापण्यांना काय मस्त असा रंग आलेला आहे, सुरेख अशा कापण्या दिसत आहेत. सगळ्या कापण्या याच पद्धतीने तळून घेऊयात. तर या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीच्या कापण्या नक्की तळून बघा, बनवून बघा, खूप मस्त लागतात. आणि तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि एकदम अशा नगरी पद्धतीच्या मस्त एकदम कुडकुडीत अशा कापण्या नक्की बनवून खा. सगळ्या कापण्या इथे तळून झालेल्या आहे, बघू शकता काय मस्त अशा दिसत आहेत, रंग सुद्धा छान असा आलेला आहे. आता कापण्या तर तळून झाल्या. आता जे पीठ मी तुम्हाला अगोदर दाखवलं होतं ना, कालवून ठेवलं होतं भज्यांचं किंवा गुलगुल्याचं, त्याचे 2-3 भजे झाले ते सुद्धा तळून घेतलेले आहेत. बघू शकता कशा टम्म फुगलेल्या आहेत, एकदम मस्त झालेल्या आहेत, कुडकुडीत, हातावरती लगेच चुरगळल्या जातात, अजिबात जास्त कडक नाही किंवा खुसखुशीत नाही, एकदम अशा कुडकुडीत झालेल्या आहेत, म्हणजेच थोड्याशा कडक प्लस नरम झालेल्या आहेत अशा मस्त. तर बघू शकता हातावरती लगेच तोडली जाते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. नगरी पद्धतीच्या पारंपरिक पद्धतीने कापण्या नक्की बनवून बघा. तर भजेसुद्धा जे गोड भजे म्हणजे आपण ते गुलगुले केले ते सुद्धा तळून झाले, ते सुद्धा मस्त चवीला झालेले आहेत.
तर कापण्या तयार झालेल्या आहेत. आषाढ महिन्यामध्ये बनवून बघा, या महिन्यामध्ये भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.